नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अखंड महाराष्ट्रातील बैलगाडा प्रेमी ज्या मैदानाची वाट बघत आहेत ते मैदान येत्या दोन दिवसात आपल्या भेटीस येत आहे. सेवागिरी महाराजांचं पुसेगाव हिंदकेसरी, मानाचं पहिलं हिंदकेसरी मैदान. मित्रांनो, मागच्या वर्षी हे मैदान गाजवलं होतं ते घरणिकेच्या राजा आणि द्वारलीच्या हरण्याने. आणि मित्रांनो, यावर्षीसुद्धा राजा आणि हरण्या सज्ज झाले आहेत या मैदानासाठी. परंतु मित्रांनो, या दोन्ही नंदी नंदींचे पैरे वेगवेगळे आहेत. तर मित्रांनो, प्रेक्षकांना प्रश्न पडला असेल किंवा प्रेक्षकांना वाटलं असेल की यावर्षीसुद्धा हीच जोडी पळेल, परंतु मित्रांनो, यावेळी दोन्ही नंदींचे पैरे वेगवेगळे आहेत. हेमंत शेठ फुलोरे द्वारली यांचा हरण्यासुद्धा मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे हरण्याचा पैरा कोण असेल पुसेगाव हिंदकेसरीसाठी. तर मित्रांनो, आत्ताच झालेल्या वडकी हिंदकेसरी मैदानात ज्या नंदीसोबत हरण्या पळाला होता तो म्हणजे मुरुमचा कबाली फोर बाय फोर. याच नंदीसोबत आपला harnya six zero two Hemant Sheth Phulore Dwarli यांचा लाडका हरण्या मित्रांनो पळताना दिसेल. चांगला असा गॅस आहे या गाडीला. आणि मित्रांनो, वडकी मैदानात या जोडीने चार नंबर पटकावला होता आणि हीच जोडी पुसेगाव हिंदकेसरीसाठी सज्ज झाली आहे. आणि मित्रांनो, बाकी पंचम हिंदकेसरी सर्जा, त्याच्यानंतर मित्रांनो बिंजोडचा बादशाह mathur, अंजीर, शेवाळे आबांचा पाखऱ्या या सर्व नंदींचे प शंभर टक्के फिक्स झाले पैरे देखील मी व्हिडिओ बनवले आहे. याच्या आधीची व्हिडिओ आहे ती तुम्ही जाऊन बघू शकता माझ्या चॅनल. तर मित्रांनो, कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुसेगाव हिंदकेसरीच्या सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.